चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता ऑगस्ट महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येणार या ठिकाणी प्रचंड तेजी. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता आहे की आता ऑगस्ट महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येणार आहे प्रचंड तेजी. पण असं काय घडताना दिसणार आहे ऑगस्ट महिन्यात की ज्याच्यामुळे आपल्या सर्वांना ऑगस्ट महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात दिसणार आहे प्रचंड तेजी. आणि ही जी प्रचंड तेजी ऑगस्ट महिन्यात येणार आहे तर याच्यामुळे 31 ऑगस्टपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना आपला मित्र Uday lad हात जोडून मनापासून पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतोय की आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून या ठिकाणी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच पाहिजे. याच्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन तर मिळते, पण दुसरीकडे सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या सर्वांना सुद्धा येणारा व्हिडिओ या ठिकाणी सातत्यानं मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता ही आता ऑगस्ट महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभावात 100% येणार या ठिकाणी प्रचंड तेजी. पण ऑगस्ट महिन्यात असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे ऑगस्ट महिन्यात कांद्याच्या बाजारभावात येणार प्रचंड तेजी आणि या प्रचंड तेजीमध्ये अखेर ऑगस्ट महिन्यात कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचताना दिसू शकतो? चला या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांची आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तरे.
सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर कांद्याची बाजारभाव पातळी ही 1500 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास दिसत आहे. मग अखेर ऑगस्ट महिन्यात असा कोणता बदल होणार आहे कांद्या बाजारभावात याचा विचार करणं गरजेचं आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, 15 ऑगस्ट नंतर बांगलादेश भारताकडून मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी करू शकतो. दुसरीकडे 15 ऑगस्ट नंतरच मोदी सरकार कांद्याची मोठ्या प्रमाणात खरेदी करताना दिसू शकते. आणि याच घडामोडींचा विचार केला तर याबरोबरच चीन आणि पाकिस्तान यांची कांदा निर्यात आता बऱ्यापैकी घटली, जी 15 ऑगस्ट नंतर जवळपास संपुष्टात येईल असं कांदा जाणकारांचं मत आहे. मग याच्यामुळं काय होणार आहे की आपल्याला 15 ऑगस्ट नंतर कांदा बाजारभाव देशातील बाजारात सुधारताना दिसतील. सुरुवातीला कांदा बाजारभाव 2000पर्यंत जाईल आणि अनुकूल परिस्थितीमध्ये 31 ऑगस्टपर्यंत कांदा बाजारभाव जो असणार आहे तो आपल्याला या ठिकाणी 2500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत सुद्धा पोहोचताना दिसू शकतो. म्हणजे तब्बल 800 ते 1000 रुपयाची तेजी या ठिकाणी आपल्याला ऑगस्ट महिन्यात दिसू शकते. आता विक्रीचं कसं करायचं तर लक्षात घ्या, कांद्याचा बाजारभाव तेजीत आला तर एकदाच कांदा विक्री न करता 2000च्या वर भाव गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं थोडा थोडा कांदा हा विक्रीस काढायचा आहे, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता कांदा बाजारभाव हे कसे राहतील याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर आपण पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आपणास आवडलाय म्हणून एकच विनंती करतो, लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला इथं ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मी सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.